श्रीलंकेचे नवे अध्यक्ष दिसानायके नुकतेच भारत दौऱ्यावर येऊन गेलेले आहेत. आपल्या सरकारबरोबर त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये सहकार्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्या या दौऱ्यात त्यांनी जे काही करार किंवा मनसुबे व्यक्त केलेले आहेत ते लक्षात घेता श्रीलंकेची अर्थव्यवस्था भारताच्या अर्थव्यवस्थेशी निगडीत करण्याचा श्रीलंकेचा प्रयत्न आहे असं दिसतं आहे. श्रीलंकेच्या नव्या अध्यक्षांचा हा प्रयत्न हा चीनच्या मनसुब्यांवर पाणी फिरवणारा आहे हे मात्र नक्की. नमस्कार, Gojoscope आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आपण गेल्या आठवड्यात म्हणजे बघितलं की संसदेचं अधिवेशन आपल्याकडे सुरू होतं आणि त्यात एकूण जो काही गोंधळ आपण बघितलेला आहे. याच दरम्यान एक महत्त्वाची घटना घडली आणि त्याकडे फारसं लक्ष माध्यमांचं गेलेलं आहे असं दिसत नाही. ते म्हणजे श्रीलंकेचे नवे अध्यक्ष दिसानायके हे भारताच्या भेटीवर आलेले होते. श्रीलंकेत अध्यक्षपदाची निवडणूक झाल्यानंतर तिथल्या डाव्या आघाडीचे जे नेते दिसानायके त्यांचा अध्यक्ष म्हणून हा पहिलाच परदेश दौरा आहे आणि पहिल्याच परदेश दौऱ्यासाठी त्यांनी भारताला पसंती देणं हे फार सूचक आहे. श्रीलंकेचा एकूण उडालेला बोजवारा आपण बघितलेला आहे. तिथे लोकांनी केलेलं आंदोलन किंवा उद्रेक, त्यानंतर त्यांची रसातळाला गेलेली अर्थव्यवस्था आणि चीन किंवा अन्य जगांनी त्यानंतर काखावर केल्या तेही आपण बघितलं. अशा काळामध्ये, बिकट काळामध्ये भारत श्रीलंकेच्या मदतीला धावून गेला आणि साधारणपणे माझ्या अंदाजाने $5 बिलियन ची मदत श्रीलंकेला दिली आणि ते काही कर्ज म्हणून आपण दिलेली नाहीये. श्रीलंकेची अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी मोदी सरकारने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. आता हे दिसानायके भारतात आले आणि पंतप्रधान किंवा अन्य नेत्यांशी त्यांची चर्चा झाली. त्यातले महत्त्वाचे ठळक काही मुद्दे फक्त मला या निमित्ताने सांगायचे आहेत. म्हणजे जे काही करार आता झालेत आणि त्यांना पुढे जे काही करायचं आहे ते त्यातले माझ्या मते 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे त्यांनी श्रीलंकेची अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी त्यांचं सरकार काय करणार आहे त्याचा एक रोडमॅप नव्हे परंतु दिशा त्यांनी सांगितली. एकतर श्रीलंकेत पर्यटनाच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणावर संधी आहेत.
मालदीवच्या पंतप्रधानांनी जे काही उद्योग केले त्याच्यानंतर म्हणजे मोइज्जूनी जे काही चीनच्या बाजूने भूमिका घेतली आणि भारताला म्हणजे काय आपण म्हणू की एकूण त्या म्हणजे या उपखंडातल्या राजकारणात भारताला वजा करायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आपण जो काही दणका दिला त्यामध्ये पंतप्रधानांनी आपल्या लक्षद्वीप हे पुढचं डेस्टिनेशन असावं असं जगापुढे मांडलं. पण त्याच वेळेला लंकेने सुद्धा भारतीय पर्यटकांसाठी दरवाजे उघडलेले होते आणि मग बरेच स्टेप्स घेतल्या गेल्या. त्यात म्हणजे व्हिसा ऑन अरायवल सारखा विषय असेल आणि भारतानंही त्या सगळ्या प्रयत्नांना साथ दिलेली होती. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये पर्यटन विकास हा श्रीलंकेचा सगळ्यात मोठा कार्यक्रम असणार आहे. त्यातही पुन्हा राम सर्किट हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, कारण इथून जाणारे सगळे पर्यटक हे जसं तिथलं कोस्टल लाईफ बघण्यासाठी जसे उत्सुक असतात तसं हे रामायण सर्किट जे आहे तर ते रामायण सर्किट म्हणजे तिथे ज्या काही रामायणासंदर्भातल्या खाणाखुणा आणि ज्या काही अवशेष आहेत तर ते बघण्यासाठी इथल्या पर्यटकांची धडपड असते. तर ते लक्षात घेऊन लंकेतलं रामायण सर्किट जो सगळा विषय आहे तर तो नुवारा एलिया असेल किंवा हे सगळे असतील, तलई मन्नारजवळ म्हणजे जिथं धनुषकोडी समोर आहे अगदी तिथे, तर मन्नारचा जो आखाताचा प्रदेश आहे तर तिथे सुद्धा काही विकास लंकन गव्हर्नमेंट करणार आहे. तर त्या संदर्भात मनसुबे आणि त्यात भारताने मदत करावी अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. श्रीलंकेच्या ऊर्जाविषयक गरजांच्यावरही या भेटीत चर्चा झाली आणि मुख्य म्हणजे तिथे वीज निर्मितीला प्राधान्य देण्यासाठी भारतानं मदत करावी ही भूमिका दिसानायकेंनी मांडली आणि आपण अर्थात त्याला तातडीनं होकार दिला. त्या संदर्भातले करारही आपण केलेले आहेत. म्हणजे लंकेत जलविद्युत असेल किंवा सौर ऊर्जा असेल अशा वेगवेगळ्या ऊर्जा क्षेत्रामध्ये भारत आता लंकेला मदत करणार आहे पुढच्या काळामध्ये. पण यावेळेला एक वेगळी घटना माझ्या मते ही आपण लक्षात घ्यायला पाहिजे की भारताने गॅसद्वारे लंकेला म्हणजे लिक्विफाईड नॅचरल गॅस आणि तेल याचा पुरवठा करावा अशी इच्छा ही दिसानायकेंनी व्यक्त केली. अर्थात भारताला हे करायचं असेल तर अर्थात मग त्याच्यासाठी तेवढी तेलाची आयात किंवा LPGची आयात आपल्याला ही करावी लागेल म्हणजे वाढीव प्रमाणामध्ये, आणि तो पुरवठा कायम राहील या दृष्टीनं काही यंत्रणा कराव्या लागतील. तर अर्थात आखाती देशांबरोबर आपलं त्यासाठीच सामंजस्य वाढवावं लागेल. हा भाग आपण लक्षात घेतला तर मोदी आत्ता कुवेतमध्ये का गेले त्याचाही एक प्रमाणात उलगडा, म्हणजे अशा गोष्टी काही लगेच होत नसतात, परंतु एक काहीतरी कॉर्डियल रिलेशन होणं आवश्यक आहे. आणि भारताने असा जर काही प्रकल्प हाती घ्यायचा प्रयत्न केला किंवा तसा विचार केला तर त्या प्रकल्पाला मदत करण्याची तयारी अमिरातीनं दाखवलेली आहे. त्यामुळे भारत आणि लंका असं नव्हे तर अर्थात मग आखाती देश म्हणजे अमिरातीसारखा देशही त्यामध्ये येईल. त्यामुळे हे द्विपक्षीय न राहता त्रिपक्षीय स्वरूपाचं काही एक व्यापारी म्हणा किंवा असे संबंध या निमित्ताने निर्माण होऊ शकतील. आखातामध्ये चीनचा इंटरेस्ट आहे हे आपण लक्षात घेतो आहे, पण अर्थात आखाती देशांना त्यांच्या अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी अशा स्वरूपाचे प्रकल्पही नितांत आवश्यक आहेत आणि भारतासारखा देश जर यामध्ये असणार असेल तर त्या अर्थात व्यवसायाची काही एक हमी त्या आखाती देशांनाही मिळणार आहे. त्यामुळे दिसानायकांचा हा जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव हा आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा जर प्रस्ताव आपण लक्षात घेतला तर नाणार किंवा जैतापूरचे प्रकल्प आपल्यासाठी का महत्त्वाचे आहेत हेही आपल्याला लक्षात येईल. म्हणजे इथे अरामको ही सौदीची मोठी कंपनी आपल्याकडे गुंतवणूक करू पाहते आहे. जर या स्वरूपाची गुंतवणूक जर इथे झाली तर अर्थात लंकेच्या काही अन्यही मार्गाने ते होणारच आहे. आता आपण चेन्नई व्लादिवोस्टॉक जो काही व्यापारी मार्ग आपण प्रस्तावित केला आणि त्याच्यावरती काम सुरू आहे आणि रशियाकडून आपण जे तेल घेतो आहे तेही या मार्गानेही आपल्याकडे येतच आहे. पण पुढच्या काळामध्ये लंकेचे ऊर्जाविषयक गरज भारतानं भागवावी हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आणि तो प्रस्ताव आपल्या पुढे आलेला आहे. तिसरं म्हणजे की कृषीविषयक, अर्थात त्याला मर्यादा आहेत, परंतु एकूण लंकेची जिओग्राफी लक्षात घेतली तर तिथे काही कृषीविषयक कार्यक्रम राबवणं आणि त्या संदर्भातला एक्सलन्स लंकेला अत्यावश्यक वाटतो आहे आणि अर्थात आपल्याकडून त्यांना त्या संदर्भाची मदतही आवश्यक आहे. अर्थात श्रीलंकेचा आपण जर विचार केला तर चहाचे मळे, कॉफीचे मळे, आता रबराचे मळे तिथे खूप कमी झालेले आहेत. फळफळावळ आणि अर्थात भाजीपाला ही त्यांची मुख्य गरज आहे. मत्स्योत्पादन हा त्यांचा एक उत्पन्नाचा मोठा स्रोत आहे, तर तोही भाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे या कृषी आणि मत्स्य या दोन्ही क्षेत्रामध्ये पुढच्या काळामध्ये दिसानायकेंनी भारताबरोबर ते काही करार मदार आणि सहकार्य वाढवण्याची तयारी दाखवलेली आहे. दिसानायकेंनी हे सगळं सांगत असताना एक सगळ्यात महत्त्वाची भूमिका मांडली, ती म्हणजे भारताचे सुरक्षाविषयक हितसंबंध जे उपखंडातले आणि एकूण आहेत तर त्याला कुठेही धक्का लागणार नाही अशी भूमिका लंका घेईल हे त्यांनी अत्यंत निक्षून सांगितलेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकीकडे मालदीव सारखा टापू असेल, तिकडे मॉरिशस असेल किंवा आता आपण अंदमान निकोबार ही वेगवेगळ्या पद्धतीने विकसित करतो आहे आणि पूर्वी आपण फक्त हिंद महासागर किंवा अरबी समुद्र हे आपलं क्षेत्र मानत असू, पण आता ब्लू वॉटर नेव्हीकडे आपली वाटचाल असल्यामुळे पॅसिफिकमध्येही आपण मोठ्या प्रमाणावरती आता आपले हितसंबंध निर्माण करतो आहे. तर भारताचे जे हे हितसंबंध आहेत, सामरिक हितसंबंध आपण ज्याला म्हणूया, तर त्या हितसंबंधांना बाधा येईल अशा स्वरूपाची कुठलीही भूमिका लंका घेणार नाही हे त्यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे.
त्यामुळे आपल्या दृष्टीनं ही अत्यंत महत्वाची बाब आहे. आणि एकीकडे हे सांगत असताना दुसरीकडे ते ज्या क्षेत्रात भारताबरोबरचं सहकार्य वाढवू पाहत आहेत, तर त्याचा एक अर्थ असा आहे की श्रीलंकेची अर्थव्यवस्था ही भारतीय अर्थव्यवस्थेशी जोडायची तयारी श्रीलंकेने केलेली आहे, असा याचा हा सरळ सरळ अर्थ आहे. म्हणजे चीन तिथे येऊन हंबनतोटाच्या निमित्ताने श्रीलंकेच्या अर्थव्यवस्थेतच शिरकाव करू पाहत होतं. आपल्या सुदैवाने तशी कुठलीही गोष्ट तिथे घडू शकली नाही आणि आता दिसानायके हे ते करू पाहत आहेत, हे आपल्या दृष्टीनं अत्यंत सुचिन्ह मानायला पाहिजे. यात काही अर्थात भारत श्रीलंका संबंधामध्ये पुढच्या काळात येऊ शकतील अशा काही अडथळे अडचणींवरही चर्चा अर्थात झालेली आहे. त्यातला सगळ्यात महत्वाचा भाग हा असा आहे, म्हणजे कच्छतीवू हा एक मुद्दा पुढच्या काळात असणारच आहे. दुसरं असं की श्रीलंका आणि भारताचे जे सागरी सीमा आहेत या खूप अशा अस्पष्ट म्हणा किंवा हे आहेत आणि तिथे आपल्या म्हणजे केरळ असेल किंवा तमिळनाडू असेल, आंध्र असेल, तर आपले मच्छीमार जे जातात तर बऱ्याचदा श्रीलंकेचे नौदल त्या मच्छीमारांना पकडतं आणि अर्थात आपलंही नौदल त्या मच्छीमारांना पकडतं. तर तोही एक जो भाग आहे, तर त्या मच्छीमारांच्या संदर्भामध्ये काय भूमिका घ्यावी, तर या संदर्भातही दोन्ही म्हणजे दिसानायके आणि मोदी यांच्यामध्ये चर्चा अर्थात झालेली आहे. त्या चर्चेत काय झालंय किंवा कोणत्या स्वरूपाचे निर्णय पुढच्या काळात होणार आहेत याचं काहीही स्पष्टीकरण दिलं गेलेलं नसलं तरी तो विषय हा त्या अजेंड्यावरती होताच. दिसानायकेंनी आणखी एक प्रस्ताव मांडलेला आहे आणि तो फार महत्वाचा आहे, म्हणजे आपल्या दृष्टीनं फार जिव्हाळ्याचा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आत्ता तामिळनाडूतल्या नागपट्टिणमहून मन्नारला जाणारी, म्हणजे लंकेतल्या मन्नारला जाणारी एक फेरी बोट सेवा आपण सुरू केलेली आहे. म्हणजे लंका आणि भारत हा संयुक्त उपक्रम आहे, तो फेरी बोट सुरू झालेली आहे. म्हणजे समुद्रमार्गे आता लंकेत आपल्याला जाता येतं आणि त्याचा आता वापर हा लंकेतल्या लोकांना आणि अर्थात तमिळनाडूतल्या लोकांना सध्या होतोय, पण अनेक पर्यटकांना जशी त्याची माहिती होती आहे तसे ते पर्यटकही तिकडे जात आहेत. आणि श्रीलंकेच्या उत्तर भागात म्हणजे जाफना प्रांत जो आहे आणि जाफना शहर आहे, तर या सगळ्या भागात आता पर्यटकांच्या दृष्टीने काही सुविधा विकसित केल्या जात आहेत आणि अर्थात तिथल्या अर्थकारणाला त्यामुळे गती मिळती आहे. ही बाब लक्षात घेतल्यानंतर दिसानायकेंनी एक प्रस्ताव मांडलेला आहे, तो म्हणजे इच्छा व्यक्त केली, प्रस्ताव म्हणण्यापेक्षा असं म्हणूया की रामेश्वरमहून तलई मन्नारला जोडणारी एक फेरी सेवा आपण सुरू केली पाहिजे. रामसेतूच्या बाजूनेच ही असणारी सेवा आहे आणि अर्थात ही फेरी सेवा जर सुरू झाली तर आपण तासाभरात लंकेत पोचू किंवा लंकेतले लोक तासाभरात आपल्याकडे पोचू शकतील. म्हणजे तलई मन्नारमधली लोक सांगतात की जर हवामान स्वच्छ असेल तर आम्हाला धनुषकोडीचं भूभाग दिसायला, म्हणजे तो किनारा दिसतो, म्हणजे इतकं जवळ ते सगळं अंतर आहे. म्हणजे रामेश्वरम धनुषकोडी आणि तलईमन्नार असा तो रूट असेल. अर्थात मग तिथे रामसेतू वगैरे हे आपल्या सगळ्या लोकांच्या जिव्हाळ्याचे आणि पर्यटकांच्या दृष्टीनं, दोन्ही देशातल्या पर्यटक आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हा प्रस्ताव खूप महत्त्वाचा आहे. अर्थात त्याच्यावर अजून चर्चा, त्यांनी इच्छा व्यक्त केली तरी ते काही झालेलं नाही. लंकन नौदलाला सुद्धा दिसानायकेंना त्यासाठी विश्वासात घ्यावं लागेल. म्हणजे असे काही सिक्युरिटी विषयक पण काही विषय त्यात असणार आहेत. पण अर्थात हा प्रस्ताव लंकेकडून पुढे आलेला आहे आणि पुढच्या काळात अर्थात त्याच्यावरती काही निर्णय होतील यात शंकाच नाही. कारण नागपट्टिनमची सेवा सुरू झाल्यानंतर कुठेही काहीही अनुचित घडलेलं नाही. इथेही तसं घडण्याची शक्यता अर्थात काही असेल असं वाटत नाही. पण हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा आपण जो एक मुद्दा महत्त्वाचा मांडलेला आहे तो म्हणजे LTTEच्या पतनानंतर तिथे जे LTT बंडखोर होते त्या सगळ्या त्यांचं उच्चाटन केल्यानंतर श्रीलंकेत शांतता आहे ही गोष्ट सत्य आहे. पण श्रीलंकेचा उत्तर भाग जो म्हणजे जाफना प्रांत असेल किंवा पूर्वेचा बत्तिकलोवासारखा प्रदेश असेल किंवा त्रिणकोमली बंदर असेल तर तिथे तमिळ बहुल हा सगळा प्रदेश आहे. तर तिथल्या तमिळ नागरिकांना श्रीलंका सरकारने आधीच्या काही आश्वासनं दिलेली होती. त्यांच्या आर्थिक विकासासंदर्भामध्ये किंवा अपलिफ्टमेंटसाठी काही योजना राबवण्याची घोषणा सरकारने केलेली होती. पण त्यातलं सगळं कागदावर आहे, प्रत्यक्षात अजून फार काही उतरलेलं नाही. भारत सरकारने अर्थात मोदींनी दिसानायकेंच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिलेली आहे की तुम्ही तमिळ नागरिकांच्यासाठी ज्या काही घोषणा केलेल्या होत्या त्या घोषणा आता प्रत्यक्षात उतरवायला सुरू करा. त्यांना त्या योजनांचा लाभ मिळतो आहे हे तमिळ नागरिकांना वाटू द्या. म्हणजे मग श्रीलंकेचं वातावरण आणखी वेगळ्या पातळीवरती जाईल, बदलेल आणि दोन्ही देशांमध्ये अर्थात हे सांगताना सुद्धा तमिळनाडूमध्ये हा विषय आजही चर्चेचा असतो. म्हणजे श्रीलंका सरकारने तिथल्या तमिळींना दिलेली जी आश्वासनं आहेत त्याची परिपूर्ती होत नाही याची काही एक रिसेंटमेंट ही तमिळनाडूत येतच असते. त्यामुळे लंका सरकारने जर अशा स्वरूपाचा काही अंमलबजावणी सुरू केली तर त्याचे अर्थात काही चांगले परिणाम हे तमिळनाडूतही आपल्याला दिसू शकतील. हाही भाग आपण लक्षात घ्यायला हरकत नाही. त्यामुळे एका अर्थाने विचार करता दिसानायकेंची भेट आणि या त्यांनी व्यक्त केलेले मनसुबे किंवा झालेले करार लक्षात घेतले तर एका परीनं श्रीलंकेनं त्यांच्या अर्थव्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी त्यांची अर्थव्यवस्था ही भारतीय अर्थव्यवस्थेशी निगडीत करायचा निर्णय घेतलेला आहे असं दिसानायकेंची ही भेट सांगते. जाता जाता एक उल्लेख, म्हणजे मी जसं सुरुवातीला म्हटलं की दिसानायके हे लंकेतल्या डाव्या आघाडीचे नेते आहेत. ते इथे आले तर अर्थात असे राष्ट्रप्रमुख जेव्हा येतात तेव्हा ते फक्त काही पंतप्रधान, उपपंतप्रधान किंवा राष्ट्रपती एवढ्यापुरतंच ते असं काही त्यांच्या भेटी मर्यादित नसतात. त्याशिवायही काही महत्त्वाच्या नेत्यांना त्या भेटत असतात.
तसं या भेटीमध्ये दिसानायके हे राहुल गांधींना भेटणार का याबाबत उत्सुकता होती, पण त्याबाबत त्यांनी स्पष्टपणे नकार दिला आणि राहुल गांधींची भेट त्यांनी शेवटपर्यंत टाळली. हे सुद्धा खूप लक्षणीय आहे. विस्तार भयास्तव मी आत्ता त्याकडे जात नाही, पण आधीच विक्रमसिंघे सरकार असेल किंवा त्याच्या आधीचे सरकार असेल तर त्यांचे काँग्रेसबरोबरचे असलेले संबंध खूप मधुर वगैरे वगैरेच होते. दिसानायकेंनी ते दाखवलेलं आहे की अशा स्वरूपाच्या मधुर संबंधांमध्ये त्यांना काही फारसा इंटरेस्ट नाही, भले ते डावे असले तरी सुद्धा त्यांना त्यात इंटरेस्ट नाही, त्यापेक्षा मोदी सरकारबरोबर जाण्यातच त्यांना इंटरेस्ट आहे, हे त्यांनी या एका कृतीतून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये अर्थात हा भाग राजकारणाचा जरी सोडला तरी श्रीलंकेला जर त्याच्या पायावर उभं राहायचं असेल तर अर्थविकासाच्या संधी शोधणं ही त्यांची प्रामुख्याने पहिली गरज असणार आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये भारत आणि श्रीलंकेच्या अर्थव्यवस्था ह्या अशा पद्धतीनं काही प्रमाणात का असेना पण एकरूप होऊ शकतील याचं सूचन यातून मिळालेलं आहे. आणि हे सूचनच चीनच्या मनसुब्यांवरती पाणी फेरणार असेल, कारण बांगलादेशात आत्ता आपण काय घडतंय हे बघतो आहे. म्यानमारमध्ये सुद्धा अनेक गोष्टी अशा घडतात की तिथे चीनला सेटबॅक बसतो आहे. पॅसिफिक आणि पीत समुद्रामध्येही चीनची पिछेहाट होती आहे आणि हिंद महासागरामध्ये सुद्धा आता लंका असेल किंवा मालदीव असेल हे पुन्हा भारताबरोबर येत आहेत. याचा अर्थ चीनला याही प्रदेशामध्ये कुठे ना कुठेतरी माघार घ्यावी लागते आहे. त्यामुळे दिसानायकेंची ही भेट एकीकडे चीनच्या मनसुब्यांवर पाणी फेरणारी असताना आपल्याला मात्र आपले हितसंबंध राखण्यासाठी फार महत्वाची ठरणार आहे, एवढंच याचं सूचन. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहायला विसरू नका Gojoscope. धन्यवाद.